पाहू शकता डीप नेक आहे समोरच्या साईडने, प्रिन्सेस कट आहे. एल्बो स्लीव्ज आहे त्याच्या आणि पाठीमागे खूप सुंदर आपण डिझाईन तयार केलेली आहे, ती आपण पाहूया. अशा पद्धतीची बोटनेकला आपण ही सुंदर डिझाईन तयार केलेली आहे. एल्बो स्लीव्ह, समोरची साईड प्रिन्सेस कट आणि समोरचा गळा डीप नेक आहे. पाहू शकता. याचा आपण आपल्या चॅनलवरती शॉर्ट्समध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पाहू शकता या ठिकाणी आपण छोटीशी रिबीन करून लावलेली आहे, त्याच्यावरती एक मोती लावलेला आहे आणि दोन शो बटन लावलेले आहेत या ठिकाणी. मस्त अशी ही बोटनेकमध्ये आपण डिझाईन तयार करून घेतलेली आहे. पाहू शकता एल्बो स्लीव्स आहे त्याच्या, पाहू शकता ह्याच्यावर हे एल्बो स्लीव्स आहेत. हा आहे बोटनेक ब्लाऊज, ज्याला आपण सुंदर असे शो बटन पाठीमागच्या साईडला लावलेले आहेत. पाहू शकता पानाचा आकार दिलेला आहे पाठीमागे आणि दोन प्रकारे शो बटन या ठिकाणी लावलेले आहेत. पाहू शकता सुंदर रिबीनची ही डिझाईन आपण याच्यामध्ये तयार केलेली आहे. एल्बो स्लीव्स आहे त्याच्या, खूप सुंदर ह्या एल्बो स्लीव्स आहेत. पाहू शकता खूप सुंदर झालेले आहेत एल्बो स्लीव्स.
पर्पल कलरची साडी आहे ही. व्हिडिओला लाईक करा. बोटनेक ब्लाऊज आहे. समोरचा भाग प्रिन्सेस कट आणि समोरचा गळा डीप नेक आहे आणि पाठीमागची साईड बोटनेक आहे. सुंदर आहे हा. त्याला आपण सेम कलरचे शो बटन या ठिकाणी लावलेले आहेत दोन. अशा पद्धतीचे तुम्ही पण डिझाईन तुमच्या कस्टमरच्या ब्लाऊजला करू शकता. पाहू शकता या ठिकाणी आपण एक मोती लावलेला आहे मध्यभागी, छान दिसतो आहे हा मोती. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करून घ्या. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते मला सांगा आणि जर Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या. पाहू शकता आता हे झालं बोटनेक. आता आपण पाहूया दुसरं कटोरी ब्लाऊज ज्याचा आपण पानगळा तयार केलेला आहे. हा आहे आपला कटोरीचा ब्लाऊज, ज्याची फ्रिलची डिझाईन ज्याच्या बाहीला आपण केलेली आहे, त्याचा मी व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. पाहू शकता कटोरीचा ब्लाऊज आहे हा. सुंदररित्या पायपिंग केलेली आहे आपण आणि पाठीमागे आपण केलेला आहे पानगळा. पाहू शकता व्हिडिओला लाईक करून घ्या. आपण पाहूया आता पानगळा. जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या. पानगळा आहे हा. पाहू शकता आणि सुंदर लटकन असे या ठिकाणी आपण लावलेले आहेत. दोरी लावली पानगळ्याला आणि लटकन लावून घेतले. आणि नवरंगी कलरची आपण या ठिकाणी लेस वापरलेली आहे आणि छोटूसा पानगळ्याचा आकार दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण शो बटन लावलेला आहे. तर मग ही तुम्हाला डिझाईन कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. पानगळ्याची अगदी छोटीशी लेस आपण नऊ रंगाची या ठिकाणी लावलेली आहे. लटकन लावलेले आहेत कापडाचे तयार करून, दोरी लावलेली आहे पाठीमागच्या गळ्याला.
आणि सुंदर अशी ही पानाची डिझाईन आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. पाठीच्या साईडला आपण लेस लावलेली आहे, जी की आपल्या ब्लाऊज पीसमध्ये निघालेली आहे, ती खालच्या पाठीच्या साईडला आपण लावलेली आहे. आणि बाही आपण अशी फ्रिलवाली तयार केलेली आहे, ज्याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनेलवरती फुल व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ही बाही कशी तयार करायची ते पाहू शकता. हा बाहीचा आकार आहे. बाहीमध्ये पण आपण एक शो बटन लावलेला आहे आणि ही जी फ्रिल तयार केलेली आहे ती साडीतल्या कापडाची आहे. अशी नवरंगी कलरची कस्टमरची साडी आहे आणि त्यांच्या साडीतला हा कापड करून काढून आपण त्याला बाहीला फ्रिल डिझाईन तयार केलेली आहे. ब्लाऊजमध्ये निघालेली जी लेस आहे ती आपण बाहीला पण लावली आणि खालच्या साईडला पाठीला पण लावलेली आहे. आणि पाठीमागे पानगळ्याला आपण ही अशी पानाच्या आकाराची डिझाईन तयार केलेली आहे. तर मग हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि जर Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सुंदर असे लटकन लावलेले आहेत, दोरी लावलेली आहे, कापडाचे लटकन आपण तयार करून लावलेले आहेत. पानाच्या आकाराची डिझाईन या ठिकाणी लेसची आपण तयार केलेली आहे आणि त्याच्यामध्ये शो बटन लावलेलं आहे.